हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आ केला आहे मी kitchen cleaning. मी माझा किचन क्लीन कसा करते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. मी kitchen clean करण्या अगोदर सगळ्या माझ्या किचनवरच्या वस्तू एका जागेवरती नेऊन मांडत असते आणि मग मी एक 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 भिंतीचं जाळ्या जलमट्या करत असते. मी सगळ्या वस्तू काचेच्या, चिनी मातीच्या डायनिंग टेबलवरती ठेवून मी किचन क्लीन केला. जाळी आपल्या किचनची जी खिडकी असते तीही छान अशी मी क्लीन केली आणि गॅसमध्ये पाणी जाऊ नये म्हणून मी त्या गॅसवरती छान अशा दोन वाट्या ठेवून दिल्या. म्हणजे सिलेंडरच्या सिगडीमध्ये काही पाणी जात नाही म्हणून मी सगळे जे काचेचे, चिनी मातीचे जे भांडे होते ते सगळे काढले आणि छान असे कप्पे वगैरे छान मी पाण्याने धुवून घेतले. ते किचन स्वच्छ करण्यासाठी खूप वेळ लागतो आणि खूप वेळ करून किचनमध्ये खूप पसारा असल्यामुळे आपल्याला खूप वेळ लागतो. सगळे किचनमधली मी स्टाईल वगैरे छान घासून काढली. माझ्या किचनमध्ये व्हाईट कलरची स्टाईल असल्यामुळे खूप तेलकट होते, त्यामुळं मला मधनं आधनं पूर्ण किचनची स्टाईल घासावी लागते. त्याचबरोबर मी माझ्या किचनवरचा डेरा वगैरेही छान घासून काढला. उन्हातच मी डेरा वाळायला घालत असते, एक दोन दिवसांनी धुवून छान असा. पण आता सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे मला काही डेरा बाहेर ठेवता येत नाही, त्यामुळे मी असंच छान असा दररोज धुत असते आणि मग त्यामध्ये पाणी भरत असते. खूप सारं आलं आणलं होतं, ते छान असं धुवून मी पंख्याखाली सुकायला ठेवलेलं. ते सुकून झाल्यानंतर मी एका जाळीच्या डब्यामध्ये ते आलं मी वरतीच ठेवत असते. मी कधीच फ्रीजमध्ये आलं ठेवत नाही. फ्रीजमध्ये आलं ठेवल्यानंतर काही त्याला वास वगैरे राहत नाही, म्हणून आलं नेहमी वरच ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. आपला चहा वगैरेही छान लागत नाही, त्यासाठी आलं नेहमी वरच ठेवायचं. किचन किचन कट्टा माझा सगळा स्वच्छ झाल्यानंतर मी त्याच्यावरचे सगळ्या जिथल्या तिथं वस्तू छान पुसून ठेवून दिल्या आणि नंतर मी घेतलं फ्रीज पुसायला. फ्रीज पुसण्यासाठी मी कुलिंगचा वापर करते. छान असं स्प्रे केलं आणि छान सगळीकडनं मी किचन फ्रीज पुसून काढला, आतले कप्पे वगैरे. ज्या दिवशी मी फ्रीज क्लीन करते त्या दिवशी मी मंडई आणत असते, त्यासाठी एकदम क्लीन करून घेतला फ्रीज. आणि त्यानंतर मी माझ्या किचनच्या खालच्या स्लायडिंग पुसून घेतल्या, काचेच्या सगळे स्लायडिंग मी कुलिंगने स्वच्छ केल्या. जास्त काही माझा किचन खराब होत नाही. मी आठ दहा दिवसांनी माझा किचन नेहमी मी स्वच्छ करत असते, त्यामुळे माझ्या किचनमध्ये काही एवढा पसारा होत नाही. आणि सगळ्या जाळ्या वगैरे पडलेल्या त्या मी स्वच्छ झाडून घेतल्या.
काम करत असताना आराध्या खूप मध्ये मध्ये करत होती, म्हणून मी आराध्याला आजीबरोबर दुकानाला लावलेलं. चला म्हटलं काम आवरेपर्यंत जरा असं नादवल, म्हणून मी तिला आजीबरोबर दुकानाला लावलेलं. तोपर्यंत मी पायपुसण्या वगैरे धुवून माझी सगळी स्वच्छता आवरली. तोपर्यंत आजीने तिला छान असं सांभाळलं. माझा किचन क्लीन झाला आहे, स्वच्छ एकदम. सगळ्या वस्तू मी जागेवरती ठेवल्यात काचेच्या. हे सगळं स्वच्छ करून ह्यावेळेस घासलं नाही मी. जेव्हा माझे त्यातले सामान संपतं तेव्हा मी घासतच असते. ह्यावेळेस मी सगळं पुसून घेतलं आहे आणि सगळ्या जागच्या जागेवर ठेवलं आहे. फ्रीज पण सगळ्या मी काचेच्या वस्तू ह्या पुसून घेतल्यात. हे सगळं स्लायडिंग वगैरे पुसले. मी पुसण्यासाठी कुलीनचा वापर करत असते, खूप छान निघतं. सगळं पुसून घेतलं मी. डायनिंग टेबल पण छान असा पुसून घेतला आहे. सगळं कुलीननेच पुसले. हे सगळे वापरायचे भांडे मी घासून छान असे एका बाजूला ठेवलेले. हे भांडे मी गेल्या महिन्यातच घासलेले, त्यामुळं काही घासले नाही. हे हे सगळं स्वच्छ केलं, जाळ्या वगैरे काढल्या आणि एकदम स्वच्छ केले. आज मी हॉल आणि किचन स्वच्छ केला. हे छान असं सगळं पुसून घेतलं, लिक्विड वगैरे टाकून, नमक पाण्यामध्ये नमक गोमतर वगैरे टाकून छान पुसून घेतलं, एकदम क्लीन झालं. हा किचन वाटा पण छान पुसला. मधनं आधनं मी छान असं नमकचं पाणी करून किचन क्लीन करत असते. नमकने किचन पुसल्यानंतर असे किटाणू वगैरे राहत नाही, त्यामुळं मी मधनं आधनं नमकच्या पाण्याने किचन पुसत असते. आणि माझी स्वच्छता नेहमी बुधवार किंवा शनिवारी असते. या दोन दिवशीच मी स्वच्छता करत असते. हा पूर्ण घराचा कलर मी स्वतः दिला आहे, किचनचा, हॉलचा, माझ्या बेडचा, सगळे कलर मी दिले. मला खूप आवड आहे चित्रकलेची. कुठली पण गोष्ट करायची म्हटलं की मी छान असे हुरूपाने करत असते, कारण आवड आहे. ज्याला आवड असते त्याला सवड नेहमी मिळत असते. असे पूर्ण घराला मी कलर दिला आहे छान असा. आणि मला स्वच्छतेचं खूप आवड आहे. माझी नेहमी स्वच्छता असते. पंधरा दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी मी एकदम छान अशी स्वच्छता करत असते. आणि माझे स्वच्छतेचे वार दोनच आहेत, एक शनिवार आणि एक बुधवार, अशी मी दोन वारी स्वच्छता करत असते. आणि सण वगैरे असेल तर मग वार न पाहता स्वच्छता नेहमी होतच असते, पण शक्यतो तर शनिवारी आणि बुधवारी. चला तर मग माझी स्वच्छ लोणचंची बरणी मी दोन दोन दिवसाला हलवत असते. लोणचं हलवल्यानंतर खराब होत नाही जास्त दिवस, खूप छान राहतं. त्यासाठी असं सारखं सारखं मी हलवत असते दोन दोन दिवसाला. बरणीतलं लोणचं खालीवर केल्यानंतर त्यातलं तेल वगैरे छान असं एकमेकाला लागतं, मग खूप छान लोणचं राहतं. नाहीतर खालीच जाऊन बसतं तेल. असं छान हलवल्यानंतर एकमेकाला छान असं तेलकट राहतं आणि मीठ वगैरे काही कमी आहे का ते पण आपल्याला समजतं, मग आपण टाकू शकतो. पण माझ्या लोणच्यामध्ये काहीच कमी नाही. सगळं असं मी दोन दोन दिवसाला छान हलवत असते आणि झाकून ठेवत असते. आणि मला घरी वापरण्यासाठी मी सेपरेटच बरणीत काढून घेत असते.
हे असं मी खडा मीठ वरती टाकलेलं आहे. आता छान असं त्याला मी हलवते. खालचं वर केल्यानंतर लोणचं पण खराब होत नाही आणि छान राहतं. सगळ्याला मसाला लागून राहतो फोडणीला. छान आता खाली वर करून घेते मी. असं बरणी घेऊन खाली वर खाली वर करायची. छान असं खालचं तेल वर येतं आणि पूर्ण लोणचं असं हलतं आणि एकमेकाला छान असा मसाला लागतो. असं हलवलं आहे मी लोणचं. आता हे जास्तीचं लोणचं आहे, मग जेव्हा लागेल तेव्हा मी छोट्या बरणीत काढत असते. हेही जास्तीचंच आहे, अशा दोन बरण्या ठेवल्या आहे आणि दुसरी एक छोटीशी आहे ती मी दररोज वापरण्यासाठी डायनिंग टेबलवर ठेवत असते. आता चला हे झाकून ठेवते. आणि नेहमी दोन दोन दिवसाला आपलं लोणचं हलवत राहायचं, घरी केलेलं छान राहतं. आणि असं तेलकट दिसतंय बघा, खूप छान असा मटेरियल टाकलं आहे त्यात आणि खूप दिवस टिकतं. लोणच्याला मधनं आधनं हलवावंच लागतं. आता ठेवून देते. ह्या माझ्या दररोज वापरण्यासाठीच्या बरण्या आहेत. छान अशा त्याच्यातलं जेव्हा नमक संपल तेव्हा मी छान घासून त्याला छान असं वाळवून घेत असते. एकामध्ये मी व्हाईट नमक भरते आणि एकामध्ये सेंधव नमक भरत असते. ह्या सगळ्या स्वच्छ करून मी अशा वाळवून घेतल्या आहेत. आता ह्या दररोजच्या वापरण्यासाठी नाही का, जेवण वगैरे करताना आपल्याला जे नमक लागतं त्यासाठी मग ह्या अशा काचेच्या बरण्या छोट्या छोट्या आणल्या आहेत मी. त्या अशा छोटे छोटे त्याला होल आहेत. आता त्यामध्ये मी नमक भरून ठेवते संपलेलं, मग छान असं धुवून वाळवलं त्याला आणि त्यातमध्ये आता मी दोन्ही पण नमक भरून ठेवते. जेवण वगैरे करताना सोपं जातं ते दिल्यानंतर, कारण नेहमी अशा मी काचेच्या बरण्यांमध्ये माझं नमक असतं दोन्ही पण. मी एवढ्या मोठ्या बरणीतनं घेतल्यानंतर फुटायची वगैरे भीती असते म्हणून मी यामध्ये भरून ठेवत असते. चला मी भरून ठेवते. आणि हे असं नमक भरलं मी त्यामध्ये आणि ह्यातलं नमक व्यवस्थित पडण्यासाठी त्यामध्ये मी थोडंसं तांदूळ टाकत असते. त्यामध्ये तांदूळ टाकलं ना तर आपण जेव्हा आपण जेवण वगैरे करताना नमक असं त्यामधून घेतो ना तर व्यवस्थित पडतं आणि त्याला पाणी सुटत नाही, म्हणून असं मी त्यामध्ये असं नमक टाकत असते ना. असं हलवून ठेवायचं, अजिबात खराब होत नाही. मग असं नमक भरून ठेवल्यानंतर आणि तांदूळ त्यामध्ये टाकल्यानंतर आणि ह्या काचेच्या बरणीमध्ये मी नमक भरून ठेवत असते. असे चमचे असतात ते असे फुल भरल्यानंतर असे आपलं टोपण लागत नाही त्याचं झाकण, नेहमी असं ठेवायचं. असं जे मोठी बाजू आहे ती वरती घ्यायची आणि त्याचा दांडा आहे तो असा खाली घ्यायचा आणि त्यामध्ये असा खोसायचा. असं आपलं टोपणही छान लागतं आणि व्यवस्थितही दिसतं. आता हे सेंधव नमक मी भरून घेते.
शक्यतो जास्त करून आम्हाला सेंदो नमकच लागतं. असा दांडा खाली करून ठेवायचा म्हणजे छान असं बसतं आणि आपलं टोपणही छान लागतं. आणि त्यामध्ये आपण थोडंसं तांदूळ टाकते. तांदूळ टाकल्यानंतर पाणी वगैरे सुटत नाही आणि घेतानाही चिकट होत नाही हे टोपण, नाही तर सगळीकडे असं नमक लागतं आणि पाणी सुटतं आणि पावसाळ्यात हिवाळ्यात तर खूपच खराब होतं. त्यासाठी असं तांदूळ टाकून ठेवायचं, छान राहतं. त्यांची क्लिनिंग करेपर्यंत बघा आरवने काय केले, छान असं मेकअप ड्रेसिंग छान ठेवले. मला माहीत पण नाही त्यांनी हे काम करतोय म्हणून. छान असे टिशू टिशू पेपर हातरून सगळं साहित्य लावले आणि झाल्यानंतर म्हटला की मी मेकअप ड्रेसिंग आपलं छान ठेवले म्हणून. त्याला मधनं आधनं तो असं करत असतो आणि मी व्हिडिओ काढन म्हणून त्यांनी काय मला सांगितलं नाही, पण छान असंच मुलांनाही पण काम आलं पाहिजे. मी सांगत असते पण तो सांगायच्या आधीच असं काहीतरी काम करत असतो. मला खूप छान वाटतं असं काम केल्यानंतर आणि मी त्याला मधनं आधनं म्हणजे सगळी कामं करायला सांगत असते. मला छान वाटलं आज आरवणी असं मी न सांगता काम केल्यामुळं. खूप छान पुसून छान टिश्यू पेपर हातरून सगळं साहित्य ठेवले, खूप छान. किती आंबे आहेत हे? शंभर ते दीडशे आंबे आहेत. आम्ही नवीन आणलेत छान असे विकत केशर आंबे आणलेत, कैऱ्याच आणलेल्या आणि असे छान असे गव्हामध्ये पिकायला घातलेत. दोन दिवस झाले असतील पिकायला घातलेले, त्यातले काल दोन तीन सापडले पिकलेले. अशा घरच्या घरीच विकत कैऱ्या आणून आम्ही छान एका शेतातून पिकायला घातलेत. शंभर दीडशे आहेत, त्यातले आज पण दोन सापडले. दाखवा अरे.
एकच आहे.
हा दिसायला हिरवा दिसतो पण खायला इतका गोड आहे ना, खूप सुंदर. पिवळे पण होतात पण खायला खूप छान लागतात. दोन तर सापडलेत आत्ता, असे छान पिकायला घातलेत गव्हात. आम्ही लहान होतो तेव्हा असे ऊसाच्या पाचटात वगैरे छान पिकायला आडी लावायची. माझ्या भावाने पण छान असे ऊसाच्या पाचटामध्येच लावले, पण आमच्याकडं काही ते नव्हतं म्हणून आम्ही छान अशी आयडिया केली की गव्हामध्ये घातलेत पिकायला. पिकलेत. आरवणे बघा सगळे छान असे डुबून ठेवलेत गव्हामध्ये, छान पिकतात म्हणून. आणि मुलं पिकलं की छान असे खातात. आता सध्या तर दोन सापडलेत आम्हाला. अजून एक कुठे गेला बाळा?
नाही.
अरे मला सापडलेला दोन. दाबायचं नाही, त्याच्यावर झाकण टाकून ठेवायचं. चला सापडलाय, आता हा आंबा आम्ही खाऊन टाकतो.
आता तरी.
फ्रीजमधली सगळी भांडी घासलेली आणि आणलेली ताजी ताजी मंडई. चला म्हटलं आता आपण भरून ठेवूयात. तर अशी हिरवीगार कोथिंबीर आणलेली छोटीशी होती, पावसाळ्यात खूप महाग असते, तरी छान अशी कोथिंबीर, गवारशेंग, बटाटे. बटाटे जास्तीचेच लागतात आम्हाला, त्यामुळं आम्ही एकदा जास्त आणतो.
छान अशी काकडी, दोडका, लिंबू, भोपळा आणि वांगी आणलेली हिरवेगार चार पाच दिवसाचीच आणत असते मी, कारण पावसाळ्यात जास्त लवकर खराब होते म्हणून आणल्यानंतर छान असे फ्रीज स्वच्छ केलेला. त्याचबरोबर मग ते भांडे वगैरे घासून उन्हामध्ये वाळवून मी ठेवलेले. ज्या दिवशी मी भांडे घासते त्या दिवशीच मी ताजी ताजी मंडई आणत असते. ही सगळी ताजी मंडई मी त्या डब्यांमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवत असते आणि मग ते आठ दिवस छान अशी मंडई जाते. सगळी मंडई मी छान अशी निसून घेतली. त्याबरोबर मी कोथिंबीरही छान अशी निवडून घेतली. पावसाळ्यात कोथिंबीरीला खूप चिखल वगैरे असतो, छान अशी निसून घेतली आणि सगळी गवार, टोमॅटो, वांगी, दोडका वगैरे सगळं मी डब्यांमध्ये भरून ठेवलं आणि डब्यांमध्ये भरून झाल्यानंतर ते सगळं साहित्य मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आता आठ दिवस काही टेन्शन नाही, असं ते फ्रीजमध्ये सगळं छान असं मी ते सगळं ठेवून दिलं. आजचा माझा दिवसभराचा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.